आजच्या सभेमध्ये बरेच काही असे बचत गटाच्या महिलांना घेऊन आलेले होते आणि पाचशे पाचशे रुपये त्यांना घेऊन महिलांना इथं घेऊन आलेले आहेत. अशा पद्धतीचे असे बरेच महिला आहेत ते त्यांनी स्वतःहून सांगितले की आम्हाला पाचशे पाचशे रुपये देऊन इथपर्यंत घेऊन आलेले आहेत.
त्या दिवशी व्हिडिओमध्ये काय विषय होता, कसं काय अचानक?
काही नाही, सहज अं, तारीख होती कोर्टामध्ये, कोर्टामध्ये थांबलेलो होतो आणि रॅली होती, रॅलीमध्ये खूप गर्दी होती.
हम्म, हम्म, हम्म,
त्या गर्दीमध्ये काही यूट्यूब चॅनलवाले फिरत होते.
हम्म, हम्म, हम्म,
बऱ्याच लोकांचं त्यांनी अं, हे केलं, लोकांना पण सांगत होते की तुम्ही असं बोला अं, की आजच्या या गर्दीमध्ये लोक खूप आलेत आणि पाचशे पाचशे रुपये देऊन आलेत, असं तुम्ही सांगा की आम्ही तुम्हाला काहीतरी पैसे देऊ.
हम्म, हम्म.
मग काही लोक ह्याच्यामध्ये बोलत होते, पण अं, मला बी सांगितलं आणि मला म्हणलं की आम्ही तुम्हाला चार पाच हजार रुपये देऊ, तुम्ही असं बोला.
हम्म. किती देऊ म्हणले तुम्ही? हम्म.
बरं, स्वखर्चाने आलात का?
हां, नाही नाही.
स्वखर्चाने आलात?
काय काय बोललोय? कट झाल्यावर अं, कशी कशी अं, म्हणजे अं, अगोदर काय म्हणले होते?
कसं आला?
हम्म.
म्हणजे आमचे आमचे पैसे नाही आला, अण्णा होते संकट माझ्या बाजूला.
हां.
हो, कशासाठी आला?
हम्म.
म्हणजे अर्चनाताई पाटीलसाठी.
पुढचं लय बोललेलं तर काही दाखवतच नाही वाटत.
नाही, समजाच कट केलं त्यांनी.
हा,
तुम्ही काय बोलला होता?
ह्याला फक्त एकच विचारलं, ह्याचं जेवढं आलंय तेवढं.
त्यांनी विचारलं त्याला
ह्याला म्हणलं तुम्ही सो खर्चानं आला का? नाही नाही म्हणलं, एवढंच दाखवलं, हे बाकी पुढंच काय दाखवलं नाही.
एवढं दाखवलं. हा, पुढचं काहीच दाखवलं नाही.
कट केलं पुन्हा पुढे.
हम्म.
पुढचं लय अंगातनं ठोकलेलं आहे तिथं पुढं.
पांडवांना लय ठोकलं,
हा
त्यांच्या तर कटच, त्यांच्या तर आलेच नाही. पांडवानंतर लयच बोलले होते.
हा,
आम्ही संगटच होतो दोघं.
नाही, तुम्ही जी बोलला ते दाखवलंच नाही.
दाखवलं नाही, कटच केलं त्यांनी. थोडंच नुसतं त्यांनी पॉईंट.
जेवढं ते स्वखर्चानं आला का नाही म्हणलेलं तेवढंच तेवढंच केलं नाही, पुढचं काहीच दाखवलं नाही.
तेवढंच दाखवलं
आपल्यातले किती जण बोलले होते?
दोघंच होतो आम्ही.
पांडवांना. हे पांडवांना काही दाखवलंच नाही, पांडवांना लय बोलले,
दोघ जण.
हा,
माझ्यानंतर एक ते हास्यगावचं एक होतं वाटतं, त्याच्यानंतर पण अण्णा होतं.
माल लावलेला
पांडवानं काय म्हणलं?
ते एकदम <laughs> म्हणजे त्यांचं एक बी नाही.
लयच टाईट बोलले. जण सांगते होता बघा तिथं आपला
हा,
हो.
ते पत्रकार आहेत का काका?
बुलेट सांगते,
ते जो रॉंग प्रश्न विचारित होते विरोधात.
हम्म.
नाही नाही, ती म्हणजे पत्रकार ही सगळं ती म्हणजे ती कोणीतरी पत्रकार नव्हते, ती माणसं त्यांची कोणीतरी लावलेली त्यांनी ती सगळे व्हिडिओ ही ती के- केले नव्हते का
आपल्यासारखीच माणसं होती.
हम्म.
सगळा त्यांनी ती ही केलेलं होतं. म्हणजे एडिट करून चालू आहे कार्यक्रम त्यांचा सगळा.
हम्म.
ती माणसं पाठवून
हे म्हणते ना, मी त्याला लगेच विचारलं, हे म्हणलं अरे पुढं लय मोठं बोललोय मी, तेवढंच कसं आलं?
माझ्यासारखं असतं तर विचारलं असतं, तेवढंच का पाठवलं मी, आधीचं का
त्याला ते
माणसं बरोबर त्यांनी
दाखवलं नाही?
हे आपल्या शिवाजी पुतळ्यापाशी घेतले होते मग.
माणसं काय केलं, माणसं त्यांनी बरोबर हिरली, थोडी थोडी माल लावलेली जी माणसं होती का तीच धरले, तर चांगल्याला नाही धरले ना त्यांनी.
नाही नाही, ती जी होती का नाही ती माणसं माल लावले.
त्यांना माहिती चांगल्या माणसा.